तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे?
नमस्कार मंडळी, गावाकडचा चा काय ग जाऊ दे.
जर्मरच्या पातेल्यातला गावाकडचा चहा. अगं काय राजाकडचं ताट पितळाचं असं म्हणायचं होतं का तुला?
पितळच पोकळ घर मोठ काय मोठं घर पोकळ वासा वारा जाई बसा बसा.
ए मोठं घर. आता काय वारा बिरा नाही, सगळं पॅक केलंय. आता थंडीचा दिवस चालू आहे, तर तरी माझ्याकडून सगळ्या युट्यूब फॅमिलीला थंडीच्या खूप साऱ्या शुभेच्छा बरं का.
कट कर दोन मिनिटं, ती सगळी भांडी दिसते.
ए नाही बाबा, कट करणार. हा दिसू दे, तुला कोण सांगतं मग भांडी ठेवायला? भांडी कसंच कळत नाही का? हा कटकर म्हणती मला. तर बघा माझी पोरगी लागली आता मस्त पनीरची भाजी करायला बघा.
हिला तर झाले की सर्दी, म्हणून तर करायली मी.
हा मी आजारी आहे, थोडीशी आजारी आहे, ओलीशीच आजारी आहे, जास्त नाही. हा ना,
जास्त काय नाही, फक्त ताप आहे, डोकं दुखतंय, सर्दी दुखती.
काही नाही बघा, सर्दीमुळे हिचं तोंड पण तिसरीकडे चाललंय, सर्दी दुखते म्हणे. काय अवघड झालं
या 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 की
समजत नाही. कोण आहे ग? तर चला आपण घेऊया आता पनीरची भाजी करून.
कुठं चला कुठं चला
हो अहो ती म्हणली सर्दी दुखती म्हणती मला, डोकं
सर्दी दुखती.
काय
दुखतंय, ताप येतोय, सर्दी दुखते म्हणती मला.
होय,
ये सोंडे ये.
अंग सोडून ताप येते का?
अंग सोडून ताप आलाय मला. तर बघा हिला लावले मी आता पनीरची भाजी करायला. आपण तेल टाकले कडे.
तेल तर काय कमी टाकलं, अर्धा किलो फक्त.
अ आमचं आमचं चाललंय ना, तुमचं काय मध्ये मध्ये? हा टाक, हा टाक, ए टाक मसाला,
एवढं तेल, एवढं काय तेल टाकलं, पेढं टाकली काय खरं नाही.
टाक सगळा टाक. हळू हळू हळू, सावकाश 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 सावकाश.
काय खरं नाही रे बाबा. हे तेल टाकलं का पेढं टाकली ग?
अहो पनीरच्या भाजीला तेवढंच तेल लागतं, तेवढंच लागतं ना हो मैत्रिणींना तेल पनीरच्या भाजीला.
होय, ती पनीर तळून घेतलं नाही काय नाही, डायरेक्ट टाकणार आहे पनीर.
पनीर डायरेक्टला टाकणार आहे तसं, तुम्हाला माहित नाही वेगळी पनीरची भाजी येते.
हा
ही पनीर असं तळलं की लबरासारखं होते पनीर, त्यामुळे ते पनीर व्यवस्थित होत नाही असं आहे. बरं आमच्या रेसिपीत तुमचं काय काम आहे?
चाललोय बाई माझी मी माघारी.
हा जावा निघा. आता काय चाटून पुसून टाकते का त्यातलं पाणी वतून ठेव ना त्याच्यात, म्हणजे त्यातलं थोडंसं पाणी वतता येते आपल्याला.
अयो
तर आता हिनं घेते मसाला भाजून, आणि तिनं बघा इकडं चटणी आणि पनीरचा मसाला मिक्स करून
कुठे गेलं ते उलटाना
या पोराला पण शिकव जरा, या या पोराला शिकव.
घेतलाय. कुठल्या पोराला काय रे तू काय काय रे ती काय रे डायलॉग आपला?
काळ भंगार, काळ भंगार पोरगा आहे.
क्यों खिला दो मौसमी का मेरा पे मेरा.
मोसंबी का? हाव का हाव का? लय गोबऱ्या गोबऱ्या घालायचंय ह्याला, एक पप्पी दे म्हणलं तर देत नाही. हाय ना सोंडे?
सोंड्या नाही, विराज नाव आहे त्याचं, विराज.
जावच पोरग आहे आमच्या. विराज, विराज गवळी नाव आहे, विराज गवळी, अनन्या गवळी, विराज गवळी आहे का नाही?
हम्म.
अय हे लागलं फटाक यो मामा
काय भीती एवढं
हा भीती ही भेण्या भेण्यानं त्रास झालंय माझं.
तोंडावर उडायला.
बरं चला हिनं मसाला भाजून घेते, तोपर्यंत मी चपात्या करून घेते.
चला आता मसाला छान असा मस्त परतून झालेला आहे बघा तेलामध्ये. आणि बघा बरं कुठं एवढं तेल टाकलंय तेव्हा गो तेल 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 करायला लागले ती. हां हळद टाका, एक दीड चमचा हळद.
हळद टाकू आता.
त्याच्यानंतर ना पनीर मसाला आणि तिखट मिक्स आहे त्याच्यामध्ये सगळं. हां आता छान असं मिक्स करा.
सरक थोडंसं तिकडे कॅमेरा.
ओके कॅमेरा नाही तर कॅमेऱ्याचं पनीर व्हायचं आहे का नाही?
कॅमेरा पनीर हा?
कॅमेरा पनीर हा कॅमेरा पनीर शाही पनीर
कॅमेरा शाही पनीर असं असतं
असं काय, कॅमेरा शाही पनीर असं काहीतरी होईल तिसरं. तर चला आता हिनं मिक्स करते. ह्याला आणखीन दोन मिनटं झाकून ठेवूया आपण. त्याच्यावर मी इकडं बघा चपात्या करून घ्यायला लागले. आता नॉर्मल पाणी वाचायला कळायला लागले मॅडमला आता सगळं. ओके ओके करा करा तुम्ही, तोपर्यंत मी चपात्या करते आता.
चल पनीर टाकू आता आपण भाजीमध्ये.
कुठं भाजीमध्ये कब तळून देऊ का जरा थोडंसं?
नको आता टाकलं शिजून निघतंय.
बरं टाका.
अयो खाली पडलं, खाली
कुठं पडलं? ए खाली पडले पनीर.
लय महाग आहे, लय महाग आहे.
लय महाग आहे पनीर, काय सांगाल तुम्हाला, पनीर म्हणजे सोन्याचा खजिनाच आहे.
अयो पडलं मला.
तर आता हिनं टाकलंय बघा पनीर.
मला सगळं ऐकायला गेलं. मी टाकू का नको, नाही तर त्यात मीठच नाही सगळं. मी टाकत असते.
अंदाज नाही सापडत बाई तुझा. बरं टाक टाक थोडस. हा बस ओके करा मिक्स आता. कसलं भारी वास यायला लागलाय. हे थांब की वास घेऊ दे.
टाका पाणी, पाणी टाका.
पाणी त्या हा त्याच्यातलं पाणी टाक थोडं. वा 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 पाणी हलवायला लागली का काय मजा करायला लागली? होय का?
शिजायसाठी अजून पाणी टाकू आपण.
थोडस टाक थोडस. हा बस.
त्यातच हात धुवून घेऊ, कशाला लागते पाणी?
वा जमलंय का? जमलंय.
नाही जमलं.
आता बघा ह्याच्यात मीठ वगैरे सगळं टाकलंय तिनं. आता चांगलं उकळून घ्यायचं. गदा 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 गदा.
उकळून गदा गदा नसतं, मलाच माहित नाही.
मग कसं असतंय? हा आता पनीर शिजल्यावर भाजी झाल्यावर तुम्हाला मस्त
खाताना दाखवतो.
टेस्ट करून दाखवते.
त्यापेक्षा संपल्यावर दाखवा.
चला माझ्या चपात्या राहिल्या ते थोड्या.
दाखवू आपण आता.
झाका झालं का?
भाकरी असते काय पनीर सोबत?
पनीर सोबत भाकरी पप्पाला पाहिजे. वा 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 वा. नाही जरा तेल जरा थोडं जास्तच झालंय काय की, थोडं जास्तच झालं वाटतं. थांबा मी थोडंसं आता टेस्ट करून बघते.
आ ग ग ग ग ग आ. काय रे तुझं डोल्या? आहा आहा, you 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 you.
मस्त.
ए उष्टे.
तेल तिथं तेल तिथं जास्त आणि इकडं कसं काय असर झाला त्याचा?
हम्म. काय मस्त.
पहिलंच.
इकडे रे तू, इकडे तू, इकडे तू. हे लय खोड आहे. उगी कॅमेऱ्याच्या पाठीमागं हसवते बघा. तर छान अशी बघा पनीरची भाजी झाली, मस्त एकदम टेस्टी टेस्टी. ज्वारीची भाकरी पण केले, मस्त चपाती आणि पनीरची भाजी तर केली माझ्या पोरीनं.
आणि ही चिंगम.
हां, आहे का नाही? हां, तर ए, तू गप्प तुझं काही नाही. हां, काय म्हणायचं तुम्हाला? हां, आम्ही असं चेष्टा मस्करी करत करत बघा रेसिपी केली आहे. लेकरांबरोबर असंच मस्त वाटतं मला चेष्टा मस्करी करायला, लहान लेकरात मिसळायला, खेळायला लय भारी वाटतं. तर मस्त आता खाऊन घेतो आणि तुम्हाला ही आम्ही चेष्टा मस्करी केलेली रेसिपी गमती जमतीनं खेळत खेळत कशी वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आता सगळ्यांना लागलेत भुका, तर चला.
भुका मग.
हां, चला जाऊया मग आता बाहेर. ए माकडा. चला मग टाटा बाय बाय. आणि हा, चॅनल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला सबस्क्राईबर करायला विसरू नका.
सस काय काय ससराय.
शेजारची घंटी दाबा, लाईक करा, कमेंट करा.
लाईक पण लाईक पण करा.
चला bye bye.
tata Bye bye.